नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. तब्बल चोवीस तासानंतर कोकण रेल्वेची वाहतूक पूर्ववत. सीएसटी मडगाव मांडवी एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने रवाना. पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या बसला एक्सप्रेसवेवर भीषण अपघात. खासगी बस व ट्रॅक्टरच्या अपघातात पाच वारकऱ्यांचा मृत्यू तर तीस जण जखमी. राजापूर तालुक्यात आरोग्य यंत्रणेचा ढिसाळ कारभार समोर, जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांचे तहसीलदारांना निवेदन. आणि उरणमध्ये किळसवाणा प्रकार समोर, भाजी धुण्यासाठी चक्क रस्त्याच्या खड्ड्यातील पाण्याचा वापर, संपूर्ण प्रकार होतोय सोशल मीडियावर व्हायरल. पाहूया सविस्तर वृत्त. कोकण रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी समोर येते. तब्बल चोवीस तासानंतर कोकण रेल्वेची रखडलेली वाहतूक पूर्ववत झाली आहे. काल सायंकाळी सात वाजता सीएसटी मडगाव मांडवी एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आली आहे. तर तिथून पुढे हळूहळू रखडलेल्या सर्व एक्सप्रेस गाड्या आता रवाना करण्यात येत आहेत. डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या बसचा मध्यरात्री भीषण अपघात झालाय. आषाढी एकादशीसाठी वारकरी पंढरपूरला निघाले होते. डोंबिवलीवरून चार ट्रॅव्हल्स रात्री निघाल्या होत्या. रात्री एकच्या दरम्यान एक्सप्रेसवेवर ट्रॅव्हल्स पोहोचली असता समोर चालणाऱ्या ट्रॅक्टरला मागून धडकली. यात बसचा ताबा सुटल्याने हायवे सोडून बस तीस ते चाळीस फूट खोल खड्ड्यात जाऊन पडली. यावेळी बसमध्ये चौपन्न वारकरी होते. यातील पाच जणांचा मृत्यू झाला असून आठ जण गंभीर जखमी झालेत, तर तीस जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते. जखमींवर एम जी एम रुग्णालय, पनवेल ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला बंदी असताना देखील ट्रॅक्टर आल्याने पोलीस यंत्रणा कार्यरत नाही का असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
आज अंदाजे पाऊण ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जी एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जे एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसा झाला होता? कुठे किती खाली बस गेली होती?
एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील रहिवासी होते.
उरणमधील भाजी विक्रेत्याचा किळसवाणा प्रकार सध्या व्हायरल व्हिडिओमुळे चांगलाच उघड झालाय. उरणमधील आनंदनगर या उच्चभ्रू वस्तीमध्ये भाजीवाला चक्क रस्त्यावरील खड्ड्यातील पावसाचं साठलेलं पाणी भाजीवर मारताना दिसतोय. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उरण नगर परिषदेच्या आरोग्य विभागाने याची दखल घेत कारवाई केली आहे. येथील भाजीवाल्याकडील भाजी ताब्यात घेऊन मशीनच्या सहाय्याने नष्ट करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे भाजी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होताना दिसतोय. राजापूर तालुक्यातील डोंगर नाटे जैतापूर पाचल येथील आरोग्य यंत्रणेत कमी कर्मचारी असल्याने सामान्य नागरिकाचे मोठे हाल होत आहेत. याबाबत काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी राजापूर तहसीलदारांना निवेदन दिलंय, तर योग्य कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलाय.
डोंगरगावचा डोंगरगावला आरोग्याची बिल्डिंग तयार आहे, पण ते डॉक्टर नसतात, काही नसतात. पण आम्ही ओव्हरऑल जैतापूरची तीच परिस्थिती आहे, पाचलची तीच परिस्थिती आहे, राजापूरची तीच. पण मी याच्यामध्ये एक डाटा फक्त तुम्हाला जो मला मिळाला आहे की रिक्त पदं किती आहेत वगैरे आणि आमची लोकांची हेळसांड होते. कारण काय झालं, आता आमचे नेते म्हणाले ते आमचे जीव पहिला वाचवा, खाटा बनतील तेव्हा बनतील शंभर खाटांचं हॉस्पिटल. पण आता जे डॉक्टर किंवा नर्सेस हवे ते अवेलेबल करून द्या म्हणून सगळी जनता आहे. पावसाचे दिवस आहे, तर आपल्याला विनंती, स्टाफ अजिबात नाही, स्टाफ भरावा ही विनंती करा तुमच्याकडे. आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आलोय. ही सुरुवात आहे आणि जर आम्हाला जर पर्याय नाही मिळाला तर आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करायला लागेल. त्याची जिम्मेदारी सरकारवर राहील, आपल्यावरती राहील. यासाठी आम्ही आपल्याला विनंती करायला आलेलो आहे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन सभागृहाचं पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पालकमंत्री सामंत यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करून फीत कापून सभागृहाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा नियोजन अधिकारी सत्यविनायक मुळे, अधीक्षक अभियंता छाया नाईक आदी उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीमधून तीन कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार व विद्युत खर्चासाठी दोन कोटी चौतीस लाख नव्याण्णव हजार असे एकूण पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख त्र्याऐंशी हजार निधी यासाठी देण्यात आलाय. भारताच्या लष्कर खात्यात आपल्या प्राणांची पर्वा न करता देशाच्या सेवेसाठी लढून त्यातून निवृत्त झालेले माजी सैनिक यांची सामाजिक संस्था पेण रायगडमध्ये आहे. या संस्थेचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा पेण येथे साजरा करण्यात आला. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, प्रसिद्ध उद्योजक राजू पिचिका, माजी सैनिक संस्था खालापूर अध्यक्ष महाडिक, सदस्य माजी सैनिक भोसले, सदस्य माजी सैनिक विचारे, पेण संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्र ठाकूर, उपाध्यक्ष नरेंद्र पाटील, कोषाध्यक्ष सचिन कुमार पाटील आदी मान्यवर तसेच सर्व माजी सैनिक आपल्या परिवारासह यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तर माजी सैनिक लक्ष्मण हशा पाटील यांची नुकतीच महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय अलिबाग येथून सेवानिवृत्ती झाल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
आजचा हा प्रोग्राम होता तो सहकुटुंब माजी सैनिक संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि त्यांचा परिवार, मुलं असा एकत्रित करण्यात आला होता. सदरच्या प्रोग्राममध्ये आम्ही सर ह्यावेळी मागील दोन वर्षामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम केलं. त्याचबरोबर प्रत्येक गावात सव्वीस शक्य जमेल तशा गावात सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टच्या दिवशी एक रॅली काढली. त्याच्यात एक नागरिकांना किंवा युवा लोकांना संबोधन केलं. त्यामध्ये की आपण देशासाठी किंवा सैनिक सेवेत रुजू होण्याचं आवाहन केलं आणि विविध क्षेत्रात त्यांना देशसेवा करण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम ही माजी सैनिक सामाजिक संस्था पेण करत आहे. आणि ह्या संस्थेच्या आजच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी हे सांगू इच्छितो की पुढील काही दिवसात आम्ही आदिवासी खेडेपाड्यांवरच्या शाळांवर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेथील विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. तसेच जमेल तेवढं संस्थेमार्फत त्यांना मदत करण्यात येईल. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आम्ही ह्या काही दिवसात रक्तदान शिबिर लावण्याचा प्रयत्न करतो आहोत.
आज चौदा जुलै दोन हजार चोवीस आमच्या संघटनेला आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा द्वितीय वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात साजरा झाला. या वर्धापन दिनानिमित्त आलेले प्रमुख पाहुणे पेणचे नेने साहेब तसेच राजू पिचेकर साहेब यांनी थोडक्यात आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमचा हा आजचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये माजी सैनिक, महिला, लहान मुले आणि जे उत्तेजनाचे विद्यार्थी होते, दहावी बारावी पदवीधर असतील, बाकी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी कामं केलीत त्यांना आम्ही ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. असाच प्रोग्राम आमचा दरवर्षी असतो. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट या दिवशी जनजागृती रॅली, तसेच इंडियन आर्मीमध्ये जाण्यासाठी नवीन तरुण वर्गाला आम्ही प्रोत्साहित करतो आणि विविध कार्यक्रम असे खेडोपाडी जाऊन गरीब शाळा आहेत ज्या आदिवासी वाड्यांवरती आहेत अशा ठिकाणी जाऊन क प्रत्येक ठिकाणी ह्या संस्थेचे कार्य उल्लेखनीय राहील. आणि ही संस्था मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये पहिली संस्था असेल ती छोट्या वर्षामध्ये उंच भरारी घेणारी संस्था आहे आणि आमच्या संस्थेचं नाव असंच आम्ही पुढे चालवत ठेवू हीच आमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय,
जय जय.
पाच पंढरीत एक श्री क्षेत्र सिद्धगिरी मठ कणेरी कोल्हापूर या पालखी व दिंडीचे दर्शन जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांनी घेतले. अकरा जुलैला पायी दिंडी पालखी सोहळा असताना हे दर्शन त्यांनी घेतलं असून भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे ग्रामपंचायत उपसरपंच संतोष नलावडे, स्वप्नील पाटील, अक्षय बेलोसे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.